तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बिग बॉस मराठी सीझन 5 विकेंडच्या भाऊच्या धक्क्यात. आपण काल एक प्रसंग पाहिला ज्याच्यामध्ये yogita chavan ती म्हणली की मला या घरातून बाहेर निघायचं आहे, मला प्लीज एविक्ट करा तुम्ही, जर का कोणाला जास्त मतं असतील तरी पण मला तुम्ही एविक्ट करा, कारण की मला या घरात नाही राहायचं, मला या घरात नाही जमत आहे, हा गेम मला नाही समजत आहे किंवा मग हा गेम हे घर मला खूपच असं अंगावर आल्यासारखं होतं, तर मला प्लीज घरातून तुम्ही बाहेर काढा, असं रितेश भाऊने त्यांना विनंती केली. बिग बॉसच्या टीमकडे त्यांनी विनंती केली, पण रितेश भाऊ म्हणले, रितेश भाऊंनी तिला एक चांगले कॉन्फिडन्स दिला. ती अंडर कॉन्फिडन्स झालेली आहे, रितेश भाऊंनी तिला कॉन्फिडन्स दिला की तू खेळ, तू टास्क चांगला खेळते, तू सगळं काही चांगलं खेळते, पण तू असं नको बोलू की मला घराच्या बाहेर जायचं आहे. तू कलर्स मराठीचा चेहरा चांगली मोठी अभिनेत्री आहे, पण तू असं नको करू की तुला मैदान सोडून जायचं, मैदान सोडून तू जाऊ नको. पण मित्रांनो, खरं म्हणायचं की ही अशी जी yogita chavan जी घरामध्ये जास्त करून काही दिसत नाही किंवा काही बोलत नाही किंवा अशा खेळीमेळीच्या वातावरणात आपल्याला छोटंफार एक दोन प्रसंगात दिसती, टास्कमध्ये आपल्याला खेळताना दिसती, खूप चांगल्या प्रकारे खेळते, पण तिच्यामध्ये असा अंडर कॉन्फिडन्सपणा आला कुठून, हे का होतं, म्हणजे की तिला घराच्या बाहेर का जायचं, असे तीन मुख्य कारणं आपल्यासमोर आलेले आहेत मित्रांनो. हे तीन मुख्य कारणं काय आहेत, तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आर्या आणि ankita ह्या दोघींनी मिळून योगितासोबत ग्रुप बनवण्याचं ठरवलं होतं. हे तिघं ग्रुप बनवणार होते, पण त्यांचा ग्रुप काही जास्त काळ टिकला नाही. ते तिघं वेगळे वेगळे झाले आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की योगिता एकटी एकटी बसू लागली. योगिता त्या दोघींनी वेगवेगळा रस्ता धरला, योगिताने वेगवेगळा रस्ता धरला. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या मुद्द्यावरती येऊया. दुसरा मुद्दा म्हणजे की ह्या घरात एवढे भांडणं होतात ते, एवढा कटकट होतात ते, एवढा सगळा राडा होतोय, त्याच्यामध्ये पण योगिताला ती वाईब मॅच नसन होत. योगिताला वाटत असन की नाही का आपल्याला कुठंतरी इथं भांडलं पाहिजे किंवा काय झालं पाहिजे, पण काही काही माणसं असतात की त्यांना भांडता येत नाही किंवा काय बोलता येत नाही, म्हणून ती एक एकटी बसती आहे किंवा एक एकटी तिकडं आपल्याला दिसते की एखाद्या ग्रुपमध्ये ती बसत नाही आहे, कधी कधी दिसती पण कधी कधी ती एकटी जाऊन बसती. ते एक दुसरं कारण असू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरं कारण म्हणजे तिचं लग्न झालेलं आहे नुकतंच, 6-7 महिने झालेले आहेत, तर तिला तिच्या नवऱ्याची आठवण येत असेल किंवा काय असेल, तर त्याच्यासाठी पण ती शो सोडू शकते. जसं तिने मागच्या आठवड्यात ती बऱ्याचशा भागांमध्ये आपल्याला बघायला मिळालं की तिला तिच्या मिस्टरांची आठवण येत असेल, तर ती बिग बॉसकडे तिने मागितलं की मला मिस्टरांची आठवण येते, तिने एक तिचं मन व्यक्त केलं, तर तेही एक कारण असू शकतं. हे तीन कारण होते. तुम्हाला काय वाटतं की योगिताने शो सोडला पाहिजे का ती अजून खेळली पाहिजे? तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.